पाणी नक्की येते कुठून, है ना, नववा पाठ आहे आपला. तर बघा, सांगा पाहू काय आहे, खाली बघा दिले, खाली काही प्रश्न दिले आहेत, हां, त्यांची उत्तरे निवडून योग्य चित्राजवळ चौकटीत टिक, राईट टिक असते ना, अशी खून करा, बरोबर. चित्राशिवाय वेगळे उत्तर असल्यास रिकाम्या चौकटीत लिहा. ठीक आहे. आता बघा, पहिला प्रश्न आहे, तुम्ही पाणी कशातून पिता? बरोबर आहे. पहिलं काय आहे? ग्लास. पिता का ग्लासाने पाणी? करा तिथं टिक. दुसरं बघा काय आहे, तांब्या आहे बघा पितळाचा, तो सुद्धा आपण पाणी पिण्यासाठी वापरतो, तिथं टिक करा. आणि बाहेर गेल्यानंतर, फिरायला गेल्यानंतर आपण कशाचा वापर करतो? पाण्याची बॉटल. ठीक आहे, तिथं पण टिक करायचं. आता बघा, तुम्ही जंगलात वगैरे गेलात तर मग तिथं तळ्यावर तुम्ही हाताने पाणी पिता का? पिता, कधी कधी पिता, कधी कधी नाही पित, है ना, म्हणून त्याला तुम्ही टिक पण करू शकता किंवा नाही पण करू शकत. ठीक आहे. पुढे बघा, डायरेक्ट नळाने पाणी पिता का? डायरेक्ट नळाने, है ना, किंवा मग नळाला ग्लास लावून पाणी घेता आणि मग पिता. ठीक आहे. आणि खाली बघा तिथं काय दिलं आहे, ग्लास, है ना, ग्लास दिला आहे ना, छोटा ग्लास आहे तो, है ना, त्यांनी तुम्ही पाणी पिता, है ना, टिक करा त्याला. बघा प्रश्न, हे पिण्याचे पाणी कशात साठवलेले होते? बरोबर आहे का? कशात साठवलेले होते? बघा, पहिले एक जग दिलेला आहे मोठा, त्याच्यात साठवलेल्या होते का? असू शकतं, टिक करा राईट. किंवा माठामध्ये, है ना, मातीचं मडकं असतं ना, माठ, त्याच्यामध्ये असू शकतं. किंवा ती आरोची कॅन असते मोठी, हा बघा ती दिसते चित्रामध्ये तुम्हाला, है ना, टिक करा, त्याच्यात असू शकतं. किंवा पिंपामध्ये, है ना, टाकी आहे ना स्टीलची, त्याच्यामध्ये, बरोबर आहे की नाही? बघा पुढे पुन्हा एक छोटा माठ दिलेला आहे बघा, तो घरात ठेवलेला आहे बघा, त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे, त्याच्यातून सुद्धा तुम्ही पाणी पिता. आणि एक मोठा रांजण दिलेला आहे, है ना, तर काही ठिकाणी त्या रांजणातून सुद्धा पाणी पिता. आणि बघा त्या दुसऱ्या चित्रामध्ये बघा पुढच्या, ते शाळेतले मुलं बघा पाणी पितायत ग्लासाने, म्हणजे असं सुद्धा तुम्ही पाणी पिता, तिथं टिक करून टाका. बघा, पिण्यासाठी साठवलेले हे पाणी कोठून आले असावे? बरोबर आहे की नाही? पिण्यासाठी पाणी कुठून येतं? आपल्याला माहिती आहे, आपल्या गावात नळाने पाणी येतं, तर नळ कुठून येतात? त्या टाकीतलं पाणी येतं, है ना, मोठी टाकी असते ना उंचावरती. पण मग त्या टाकीत पाणी येतं कुठून? एक तर विहिरीतून येतं किंवा धरणातून येतं, बरोबर आहे की नाही? तर बघा पहिलं तिथं त्यांनी काय दिलं, विहीर, विहिरीतून आलं असू शकतं, बिलकुल टिक करा, राईट टिक. दुसरं धरण आहे, आपल्या गावाच्या आजूबाजूला किंवा शहराच्या आजूबाजूला एखादं मोठं धरण असेल तर आपल्या शहराला किंवा गावाला त्या धरणाच्या पाण्यासाठ्यातूनच पाणी येत असतं. ठीक आहे. आणि तिसरा दिलंय बघा तुम्हाला, तिथं पंप दिलाय, त्याला काय म्हणता तुम्ही?
है ना, बोरवेल, हापशी वगैरे, है ना, त्याच्यातून सुद्धा तुम्ही पाणी नेता, है ना, बरोबर आहे की नाही? चौथं आहे बघा, तिथं खाली दिलंय नदी, बरोबर आहे, त्याच्यात सुद्धा पाणी साठवलेलं असतं. आणि एक बघा पुढे एक पर्याय दिलेला आहे, है ना, पुन्हा पुढे एक चित्र दिलेलं आहे, चौकोनी असा एक तलाव केलेला आहे, है ना. तर तुमच्या गावात छोटे छोटे तलाव आहेत ना, तसाच हा सुद्धा एक तलाव आहे, ठीक आहे, छोटा तलाव बनवलेला आहे. याच्यातलं सुद्धा पाणी स्वच्छ असेल तर आपण ते पिण्यासाठी किंवा वापरासाठी घेत असतो. चला आता पुढचं, सांगा पाहू, सांगा पाहू, पण हे पाणी कुठून येत असावे? आता बघा, धरणात, नदीत, तळ्यात, है ना, किंवा विहिरीत किंवा त्या बोरवेलमध्ये पाणी कुठून येत असेल हो? बरोबर आहे की नाही? असा प्रश्न पडतो की इथं कुठून पाणी आलं, ह्या धरणात, ह्या नदीत कुठून पाणी आलं, बरोबर आहे की नाही? तर बघा, हे पाणी कुठून आलं या प्रश्नाचे उत्तर आहे पाऊस. काय आहे याचं उत्तर? पाऊस आहे. आपल्याला सर्व पाणी पावसापासून मिळते, बरोबर आहे का? सगळे पाणी आपल्याला कशापासून मिळते? आपल्याला सर्व पाणी पावसापासून मिळते, बरोबर. पहिला बघा, पाऊस पडल्यावर त्याचे काही पाणी जमिनीवरून वाहते, है ना. पाऊस पडला की पाणी बघा असं जमिनीवरून वाहतं, है ना. मग काय होतं, एका ठिकाणी नालीत येतं, नालीतलं पाणी मग मोठ्या ओढ्याला जाऊन मिळतं, है ना. मग मोठे ओढे ओढे मिळून एका नदीला मिळतात, एक नदी मिळून ती काय करते, पाणी समुद्रात घेऊन जाते. पण आपण मध्येच बांध बांधून ते पाणी अडवलं आणि तिथे काय बनवलं, धरण बनवलं. बघा, त्यामुळे ओहोळ, ओढे, नद्या तयार झालेल्या आहेत, बरोबर आहे की नाही? पावसाचे पाणी खोलगट भागात साचते, है ना. जिथं खोलगट भाग आहे तिथं पाणी साचतं. बघा, तुम्ही रस्त्याला किंवा बाहेर जिथं गेलात तर बघा बऱ्याच ठिकाणी नैसर्गिक तळे आहेत, है ना. म्हणजे डोंगराचं पाणी वरतून वाहत येतं आणि एका ठिकाणी थांबतं खाली आणि तिथून पुढे ते जात नाही, तिथं थांबलेलं असतं, है ना. त्याला नैसर्गिक तळे आपण असं म्हणू शकतो. त्यापासून तलाव तयार झाले आहेत, है ना. त्यापासून तलाव तयार होते. जिथं खोलगट भाग असतो तिथं पाणी साचलं की तिथं तलाव तयार झाला असं आपण म्हणतो. बघा, नदीचे वाहणारे पाणी भिंत बांधून अडवले जाते. मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, नदीतून वाहत जाणारे पाणी, है ना. आता आपला कवलेवाडा डॅम आहे ना, तर तिथं बघा पाणी अडवलेलं आहे, बरोबर आहे की नाही? त्याला धरण म्हणतात, बरोबर आहे की नाही? आणि चांदपूरला काय आहे, मोठा तलाव आहे, तिथं पण ते पाणी अडवलेलं आहे, है ना. पाऊस नसतो तेव्हा धरणाचे पाणी वापरता येते, है ना. म्हणजे ज्यावेळेस आता पाऊसच नसला मग ते धरण बांधलेलं असतं, आपण ज्या बांध बांधलेला आहे त्याच्यामध्ये खूप सारं पाणी साठलेलं असतं, बरोबर. आणि ते मग नंतर आपण वापरतो. पावसाचे पाणी जमिनीत मुरते. पाऊस पडला की खड्ड्यामध्ये जिथं जिथं पाणी साचतं तिथून ते काय होतं, जमिनीत मुरायला सुरुवात होती, जमिनीच्या आत जातं आणि मग ते जमिनीची पाणी पातळी वाढवतं आणि मग आपल्या बोरला, विहिरीला पाणी येतं.
बरोबर आहे का? पावसाचे काही पाणी जमिनीत मुरते. हे पाणी काढण्यासाठी विहीर खणली जाते, है ना. आपण विहीर खणतो, त्याच्यातून ते काढतो. हातपंप किंवा कूपनलिका वापरूनही हे पाणी काढले जाते. म्हणजे हातपंप, आता ही तर आपल्या शाळेच्या बाहेर हातपंप आहे, बरोबर नाही, कूपनलिका आहे. जमिनीतील पाणी काही ठिकाणी झऱ्यांमधूनही बाहेर पडते. बघा, धबधबे वगैरे असतात, है ना, बऱ्याच ठिकाणी. पाणी मिळण्याची काही ठिकाणे निसर्गात आपोआप तयार होतात, है ना. पाणी मिळण्यासाठी मी तुम्हाला आता सांगितलं, जिथं खोलगट भाग आहे तिथं ऑटोमॅटिक काय होतं, पाणी साचून राहतं, म्हणजे निसर्ग आपोआप तयार करत असतो. धरण, विहीर यासारखी ठिकाणे मात्र माणसाने तयार केली आहे, है ना. म्हणजे धरण बांधलं, विहीर बांधली, तर हे कोण तयार करतं? माणूस तयार करतो. पाऊस कमी पडला तर या ठिकाणचे पाणी कमी होते, है ना. पाऊसच पडला नाही यावर्षी तर मग त्या विहिरीचं पाणी कमी होऊन जातं, एकदम बुडात जातं, त्या बोरवेलचं पाणी आटतं, है ना. असं तुम्हाला बघायला मिळत असेल. तुमच्या परिसरात, तालुक्यात किंवा जिल्ह्यात पाण्याची ठिकाणे तुम्ही पाहू शकता, है ना. तर आपला जिल्हा जो आहे त्या जिल्ह्यात आपल्याला पाण्याची ठिकाणं किंवा त्या जिल्ह्याला कुठून पाणी पुरवठा होतो ते आपण बघू शकतो. सोबतचा जिल्हा नकाशा अभ्यासा व त्यावरील आकृती पूर्ण करा. बरोबर दिसतंय बघा नकाशा. बघा, नदी कशी तयार होते व वाहते. बघा, पावसाचे पाणी डोंगरावरून उंच भागावरून सुद्धा पडते, है ना. पावसाचे पाणी उंच भागावरून पडते, ते उताराच्या दिशेने वाहते. जिकडं उतार असेल पाणी तिकडं पळत असतं, ठीक आहे. अशा पाण्याचे असंख्य ओहळ एकत्र येऊन नदी तयार होते. खूप सारे असे छोटे छोटे ओहळ किंवा ओढे नाले एकत्र येऊन नदी तयार होते. नदी डोंगर, दऱ्या, पठार व मैदान यावरून वाहते, है ना. प्रत्येक नदीचा उगम हा कुठेतरी डोंगरात झालेला असतो, वरच्या उंचवट्याच्या ठिकाणी, आणि तिथून ते पाणी खालच्या दिशेने वाहत वाहत येत असतं. जलरूपे बघा, पाण्याचे प्रवाह व साठे ही जलरूपांची उदाहरणे, है ना. त्याच्यात बघा, झरा, ओढा, नदी, तळे, जलाशय, खाडी, समुद्र, महासागर ही काही जलरूपेच आहेत, बरोबर आहे की नाही. झरा आहे, आता डोंगरात गेले तर बघा तिथून असा छोटासा झरा वाहत असतो, त्याच्यात सर्व जंगलातले प्राणी वगैरे पाणी पितात, बरोबर आहे की नाही. ओढा आहे, आपल्या गावाच्या आजूबाजूला सर्व पाणी जे शेतातलं एका ठिकाणी येऊन तो ओढ्याला स्वरूप होतो आणि तो ओढा समोर नदीला जाऊन मिळतो, बरोबर आहे का नाही. नदीवर तळं बांधलं जातं किंवा जलाशय बांधला जातो, है ना. उरलेलं पाणी जे आहे ते समुद्राला जाऊन मिळतं, खाडी म्हणतो त्याला आपण, है ना. आणि त्याचंच महासागरात रूपांतर होतं.
भूरूपे बघा, भूरूपे म्हणजे काय असतं? उंचवटा व खोलगटपणा यामुळे जमिनीला वेगवेगळे आकार मिळतात. बघा, काही ठिकाणी जमीन उंच असते, काही ठिकाणी जमीन खोल असते, यामुळे वेगवेगळे आकार मिळत असतात. पर्वत, शिखर, डोंगर, टेकड्या, पठारे, मैदाने, खिंड, दरी ही काही भूरूपे आहेत. बरोबर आहे का? बघा, काही ठिकाणी पर्वत आहे, उंच उंच पर्वत, शिखर आहेत, काही ठिकाणी डोंगर आहेत आणि काही ठिकाणी छोट्या छोट्या टेकड्या आहेत, काही ठिकाणी पठारे आहेत, सपाट मैदाने आहेत, खिंड आहे, दरी झालेली आहे एका खाली वरतून डोंगरावर चालताना आणि एकदमच खाली गड्डा असतो खूप खोल, त्याला दरी म्हणतात. बघा, माहीत आहे का तुम्हाला झरा कोठून येतो? बघा आकृतीमध्ये बघा, त्या चित्रात दिलेलं आहे. पावसाचे पाणी जमिनीत मुरते, बरोबर आहे का नाही? जमिनीतील मातीच्या व दगडाच्या भेगातून ते खोलवर झिरपते. ते दगडांना मातीला जिथं भेगा असतात त्या भेगांमधून ते खोलवर जमिनीत जात असते. जमिनीखाली सुद्धा ते उंच भागाकडून कमी उंचीच्या भागाकडे वाहते, है ना. उंच भागात जर पाणी मुरलेलं आहे तर ते मुरलेलं पाणी म्हणजे जमिनीत जिरलेलं पाणी ते उंच भागाकडून जमिनीत सुद्धा कमी उंचीच्या भागाकडे वाहत जात असतं. हे पाणी जमिनी खालचे पाणी काही ठिकाणी जमिनीतून बाहेर पडते आणि मग ते काय होतं, उंच वाट्यावर हे होत असतं आणि खाली काही जमीन खाली असते तर तिथून ते बाहेर येत असतं. यालाच आपण झरा म्हणतो. याला काय म्हणतो? झरा म्हणतो. बघा आकृतीत काय दिलंय, उंच पर्वत दिलेले, मग त्या पर्वतावर पाणी मुरलं बघा तिथं जमिनीत भेगामध्ये, आणि बघा तिथं खाली बघा हिरवळ दिसते तुम्हाला, आणि त्या हिरवळीचा तिथं झरा आहे, त्या झऱ्यातून ते पाणी बाहेर येत आहे. येत आहे का? हा, उंच भागाकडून है ना खोलगट भागाकडे पाणी वाहत असते. नकाशाशी मैत्री. आता बघा नकाशा दिलाय आपल्याला जिल्ह्याचा. नकाशात आपल्या जिल्ह्यातील जलरूपांची व भूरूपांची माहिती दिली आहे. जलरूपे निळ्या रंगाने दाखवली आहेत. म्हणजे जे निळ्या रंगाचं जे जे दिसतंय ते काय आहे? जलरूपे, है ना. म्हणजे ज्याच्यात पाणी ज्याच्यातून वाहत असेल किंवा जिथं पाणी साठलं असेल ते निळ्या रंगाने दाखवलेलं आहे. हे रंग भूप्रदेशाच्या उंचीनुसार दिले आहेत, है ना, भूप्रदेशाच्या उंचीनुसार दिलेले आहेत. बघा आपला हा भंडारा जिल्ह्याचा नकाशा, ह्याच्या जलरूपे बघा. पहिली कोणती नदी दिसते इथं, है ना, गायमुख टेकड्या आहेत, चांदपूरच्या टेकड्या आहेत, दिसतंय चांदपूर तलाव दिसतोय सगळ्यांना. आणि बघा मग तो असा वाहत वाहत येतोय. बघा इकडं वरती एकदम बावनथडी नदी आहे, मग इकडून येणारी छत्तीसगडमधून येणारी वैनगंगा नदी है ना, वैनगंगा नदी मग तुमसरमध्ये ती आपल्या जिल्ह्यात येते, बरोबर आहे का. आणि अशीच भंडारा जिल्ह्यात जाते आणि भंडारा जिल्ह्यातून पुन्हा अशी बघा पवनी मार्गे तीच ती काय वैनगंगा कुठं चालली, लाखांदूरकडे चालली बघा, ठीक आहे.
आता दुसरी चुलबंद नदी दिसते, चुलबंद नदी साकोलीला, साकोलीकडून चुलबंद नदी येते, शिवनी तलाव आहे तिथं बघा, आणि ती तशी चुलबंद नदी लाखांदूरकडे येते आणि मग ती कोणत्या नदीला मिळते? वैनगंगा नदीला बघा, लाखांदूरच्या खाली मिळते का, है ना. त्याच्यानंतर बघा वैनगंगाची मरू नदी सुद्धा वैनगंगाला येऊन मिळते. भरपूर नद्या आहे ना. कन्हान नदी सुद्धा येऊन वैनगंगाला मिळते, सूर नदी येऊन मिळते, है ना. मोहाडीच्या भागातून सूर नदी वाहते बघा, ठीक आहे. अशा भरपूर साऱ्या छोट्या मोठ्या नद्या मिळून एका मोठ्या नदीला मिळत असतात आणि ती मोठी नदी कुठे जाते? समुद्राला जाऊन मिळत असते. बघा आपल्या जिल्ह्याच्या उत्तर भागातील डोंगराचे नाव चौकटीत लिहा. उत्तर भागात कोणता डोंगर आहे हो? चांदपूर टेकड्या आहेत बघा, दिसताय बावनथडीच्या नदीला, आणि त्यांच्या खाली चांदपूर अंबागडचे डोंगर. काय? अंबागडचे डोंगर. लिहा तिथं अंबागडचे डोंगर. कोणता डोंगर आहे उत्तर भागात आपल्या जिल्ह्याच्या? अंबागडचे डोंगर, बरोबर. लिहा तिथं अंबागडचे डोंगर. ह्या चौकटीमध्ये लिहायचं.
मोठी गाय ना लाईट.
वैनगंगा ही जिल्ह्यातील प्रमुख नदी आहे. आपल्या जिल्ह्यातील कोणती नदी आहे प्रमुख? वैनगंगा. या नदीच्या वाहण्याचा मार्ग गिरवा, है ना. आता बघा वैनगंगा बघा इथून आलेली आहे, एकदम वरती तुमसरच्या वरतून बघा आली आहे का? तिथून पेन्सिलना भंडारा जिल्ह्यापर्यंत गिरवायचं आहे आणि तिला पुन्हा पवनीकडे न्यायचं आहे आणि पवनीकडून खाली बघा लाखांदूरकडे न्यायचं आहे, है ना. गिरवा त्याला. तिसरा प्रश्न आहे, वैनगंगा नदीस मिळणाऱ्या नद्यांच्या नावांना चौकट करा. बघा वैनगंगा नदीला जे जी नदी येऊन मिळतात त्यांच्या नावाला चौकट करायची आपल्याला. बघा बावनथडी नदी, पहिली नदी कोणती? एकदम वरती बावनथडी नदीला चौकट करा, एकदम वरती नकाशाच्या एकदम वरती, हा बावनथडी नदी. त्याच्यानंतर बघा सूर नदी मोहाडीच्या खाली, भंडाऱ्याच्या आणि मोहाडीच्या मध्ये सूर नदी. त्याच्यानंतर भंडाऱ्याच्या खाली कन्हान नदी आणि त्याच्या खाली मरू नदी आहे, बरोबर आहे का? अशा नद्या आहे वैनगंगेला येऊन मिळतात. त्याच्यानंतर शेवटची नदी आहे चुलबंद नदी. तर बघा चुलबंद नदी जिथं नाव आहे तिला चौकट करा, बरोबर आहे का? अशा सगळ्या नद्या काय होतात त्या वैनगंगा नदीस येऊन मिळतात. चौथा प्रश्न आहे बघा, आपल्या जिल्ह्यातील टेकड्यांच्या नावाला चौकट करा. आपल्या जिल्ह्यात जितक्या टेकड्या आहेत बघा, सगळ्यात वरती चांदपूरच्या टेकड्या, चांदपूरच्या टेकड्या सगळ्यात वरती नकाशामध्ये बघा, सगळ्यात वरती चांदपूरच्या टेकड्या आहेत.
त्याच्यानंतर बघा गायमुख टेकड्या है ना. त्याच्यानंतर खाली कोका टेकड्या आहेत, त्या कोका टेकड्या तुमसरच्या खाली भंडाऱ्याच्या बाजूला. ठीक आहे. बघा खाली खाली या, भीमसेन टेकड्या आहेत, लाखनीच्या जवळ भीमसेन टेकड्या आहेत, बरोबर आहे का. त्याच्यानंतर पवनी टेकड्या आहेत बघा खाली, सगळ्यात खाली पवनी टेकड्या. म्हणजे अशा सगळ्या टेकड्या आहेत, त्यांच्या नावांना तुम्ही काय करायची, चौकट करायची. आपल्या पाचवा प्रश्न आहे, आपल्या जिल्ह्यातील कमी उंचीचा प्रदेश शोधा. कमी उंचीचा प्रदेश शोधा है ना. कमी उंची कुठे आहे, जिथं जास्त हिरवा भाग ती कमी उंचीचा प्रदेश असतो. या प्रदेशात येणाऱ्या तालुका ठिकाणांची नावे चौकटीत लिहा. बघा आता कमी उंचीचा प्रदेश म्हणजे कोणता येतो पहिले, जिथे एकदम हिरवा आहे तो कमी उंचीचा प्रदेश. मग बघा इथे तर साकोलीच्या खाली सुरू होतं बघा, तर मग तुम्ही साकोली लिहू शकता, त्याच्यानंतर पवनी लिहू शकता आणि शेवटी लिहा लाखांदूर. हे कमी उंचीचे है ना, म्हणजे यांची उंची कमी नाही, हे गड्ड्यात खाली खाली खोल गेलेले आहेत. ठीक आहे. आणि हे चौकटीत यांचे नावं लिहून टाका, पवनी लिहा, लाखांदूर लिहा है ना. लाखनी येत नाही, लाखनी थोडं उंच आहे, साकोलीपासून सुरुवात होती. ठीक आहे. भंडारा पण कमी उंचीचा दाखवलेला आहे बघा, हिरवा हिरवा दाखवलेला आहे की नाही, तर भंडारा जिल्हा जो जिल्ह्याचं ठिकाण आहे ते सुद्धा कमी उंचीचं दाखवलेलं आहे. चला पुढच्या पानावरती करून पहा. आता बघा, एकसारख्या आकाराच्या 3 बादल्या घ्या, है ना. सगळ्या बाटल्या ज्या आहेत एकसारख्या आकाराच्या घ्यायच्या आहेत. एक बाटली पाण्याने पूर्ण भरा, है ना, एक बाटली पूर्ण भरायची. असे समजा की हे सर्व पाणी वापरणारे तुम्ही एकटेच आहात, है ना, आणि हे सगळं पाणी वापरणारे तुम्ही एकटेच आहे, म्हणजे संपूर्ण बाटलीभर पाणी तुम्हाला वापरता येईल. म्हणजे बाटलीत जितकं पाणी आहे ते सर्व पाणी तुम्हाला वापरता येईल. आता दुसरी बाटली भरा, आता दुसरी भरली. असे समजा की हे पाणी तुमच्यासह वर्गातील आणखी एक मुलगा वापरणार आहे. मग आता बघा, 2 नंबरची जी बाटली आहे ती भरलेली आहे. आता ती कोण कोण वापरणार आहे? तुम्ही वापरणार आहे आणि तुमच्यासोबत आणखीन तुमचा एक मित्रसुद्धा हे पाणी वापरणार आहे. पाण्याचे समान 2 भाग करा, म्हणजे अर्धी अर्धी बाटली एका एकाला येईल, समान 2 भाग केले तर, बरोबर आहे की? आता तुमच्या वाटेला किती पाणी आले ते पहा, बरोबर आहे की नाही? पहिले अख्खी बाटली तुम्हाला एकट्यालाच होती, आता दुसरीमध्ये काय झालं, अर्धीच मिळाली तुम्हाला ना अर्धी तुमच्या मित्राला गेली, बरोबर आहे की नाही? हे पाणी पहिल्या वेळेपेक्षा कमी होते की जास्त होते? तर पहिले तुम्हाला जास्त पाणी मिळालं होतं अख्खी बाटली भरून, आता तुम्हाला काय झालं, कमी पाणी मिळालं. किती मिळालं? अर्धीच बाटली मिळालं ना, बरोबर आहे का?
आता तिसरी बाटली भरा. तिसरी बाटली भरली पाण्याने. असे समजा की हे पाणी तुमच्या सहवर्गातील 4 मुले वापरणार आहेत, बरोबर आहे की नाही? बघा चित्रात दिलंय, 4 मुलं मिळून एक बाटलीतलं पाणी पित आहेत. मग एकाला एक एक ग्लासच पाणी यायला ना, आता 4 ग्लासमध्ये बाटली रिकामी झाली, बरोबर आहे का? आता बाटलीतील पाण्याचे समान 5 भाग करावे लागतील. 4 मुले वापरणार आणि 5 भाग कसं काय करणार? बर, आता बाटलीतील पाण्याचे समान 4 भाग करावे लागतील. आता तुमच्या वाट्याला किती पाणी आले ते पहा. किती पाणी आले तुमच्या वाट्याला? एक एक ग्लासच आला. यावेळी पहिल्या व दुसऱ्या वेळेपेक्षा पाणी जास्त आले की कमी आले? कमी आले. पहिल्या वेळेस अख्खी बाटली तुमची होती, दुसऱ्या वेळेस अर्धी मिळाली आणि तिसऱ्या वेळेस आता एक ग्लासच पाणी मिळालं तुम्हाला. म्हणजे पाणी काय होत गेलं? कमी कमी होत गेलं. असे का झाले याचा विचार करा. असं का झालं? कारण एका बाटलीमध्ये तुमचे भागीदार वाढले, बरोबर आहे की नाही? पहिले तुम्ही एकटेच होते, सबसेल बाटली तुमची, नंतर एकच बॉटल 2 जण पिणार, बरोबर आहे की नाही? म्हणजे तुमच्यात पार्टनर वाढला नाही एक. आणि तिसऱ्या बाटलीमध्ये तुमच्यात 4 जण येऊन मिळाले, है ना? मग चौघात 4 भाग झाले, म्हणजे जितके त्या पाण्याचे भाग होतील ते कमी कमी होत जाईल ना. काय करावे बरे? बघा, राहुल आणि सगुणा खेळून आल्यावर हातपाय धुतात, पाणी पितात, रोज सकाळी आंघोळ करतात, जेवण झाल्यावर ताट वाटी धुतात, है ना? आता हे तर करावंच लागेल, है ना? खेळून आल्यावर हातपाय धुवावं लागेल, पाणी प्यावं लागेल, रोज सकाळी आंघोळ करावं लागेल, है ना? जेवण झाल्यावर ताटसुद्धा धुवावं लागेल. धुवावं लागेल की नाही? धुवावं लागेल. पाणी हे करत असताना खूप जास्त पाणी वापरतात, पण हे तुम्ही करत असताना काय करतात? खूप जास्त पाणी वापरतात, तेव्हा आई त्यांना रागवते, बरोबर आहे की नाही? तुम्ही एकदम जास्त पाणी वापरायला लागले, एक बकेटभर पाणी नुसते हातपाय धुवायलाच वापरायले तर आंघोळीला तुम्हाला 10-12 बकेट पाणी लागेल, बरोबर आहे की नाही? मग आई त्यावेळेस तुम्हाला रागवणारच आहे की आता पाणी जपून कसे वापरावे, है ना? आणि पाणी जपून कसे वापरावे की थोड्या पाण्यातच हातपाय स्वच्छ झाले पाहिजे. पाण्याचा जपून वापर करण्यासाठी कोणकोणत्या चांगल्या सवयी तुम्ही सुचवाल? कोणकोणत्या चांगल्या सवयी सुचवाल? तर पाण्याचा अपव्यय टाळणार, जेवढं पाणी हवंय तेवढंच ग्लासामध्ये घेणार आणि तेवढंच पिणार, का ग्लास भरून घेणार आणि अर्धा पिणार आणि अर्धा फेकून देणार, म्हणजे पाणी वाचणार का मग? नाही वाचणार, बरोबर आहे का? तर पाणी वाचवायचं असेल तर पाणी फेकून द्यावं लागत नाही, जे सांडपाणी आहे ते झाडांना सोडावं लागेल, त्याच्याकडून झाडे वाढतील. किंवा हे सर्व जे पाणी आपल्या घरातून बाहेर निघतं ते एका शोष खड्ड्यात सोडलं तर ते जमिनीत पुन्हा आतमध्ये जाऊन मुरतं आणि आपल्या बोरचं घरातील जी वस्तू आहे किंवा जवळचे जे पाण्याचा स्रोत आहे तिथं पाणी टिकून राहतं.
बघा, नेहमी लक्षात ठेवा, काय लक्षात ठेवायचं आहे तर पावसाचे पाणी साठवले तर, पावसाचेच पाणी जे वरतून पडणार आहे तेच जर तुम्ही साठवलं तर काय होईल बघा. मोसिनराम व चेरापुंजी हे जगातील सर्वात जास्त पाऊस पडणारी ठिकाणे आहेत. कोणतं? मोसिनराम व चेरापुंजी हे जगातील सर्वात जास्त पाऊस पडणारी ठिकाणे आहेत. म्हणजे जगात जितका पाऊस पडत नाही तिथं सगळ्या जगात सर्वात जिल्हे, गाव सगळ्यांपेक्षा जास्त पाणी या दोन ठिकाणीच पडते. ठीक आहे की नाही? उन्हाळ्यात मात्र तिथे पाण्याची कमतरता असते आणि उन्हाळा लागला की मग त्यांना पाणीच राहत नाही, है ना. आपल्या महाराष्ट्रातील कोकण भागातही असेच घडते. म्हणजे कोकणातही असंच होतं, खूप पाऊस पडतो आणि उन्हाळ्यात पाणीच राहत नाही. याचे कारण पावसाचे पाणी साठवण्याचे, बघा, साठवण्याचे पुरेसे उपाय केले जात नाही, है ना. याचे कारण काय आहे? पावसाचे पाणी जे साठवण्यासाठी पुरेसे उपाय केले जात नाही, म्हणजे पाणी साठवलं जात नाही, जे मिळतंय तेवढंच वापरतात. ही समस्या दूर होईल. पावसाचे पाणी जर साठवले तर ही समस्या दूर होईल. जे आलेलं पाणी पावसाचं है ना ते साठवावं लागेल. कसं साठवताल? नदीवरती डॅम बांधावा, धरण बांधावा, तळे करावं लागतील तयार, बरोबर आहे की नाही, है ना. तर मग हे पाणी साठवले जाईल आणि साठवले की पाण्याची समस्या दूर होईल. बघा, जरा डोके चालवा, है ना, जरा डोके चालवायचे. बघा आता पावसाचे पाणी साठवले तर ते नंतर वापरता येईल का? तर साठवल्यावर तर वापरता येणारच आहे ना. पावसाचे पाणी तुम्ही कसे साठवाल, बरोबर आहे की नाही, है ना. वेगवेगळे माध्यम आहेत पाणी साठवण्यासाठी. तलावात साठवणार, है ना, त्याच्यानंतर सोस खड्ड्यामध्ये सोडणार ते पाणी, म्हणजे जमिनीची पाणी पातळी वाढणार. किंवा आणखीन काय उपाय आपल्याकडे, नद्यांवरती आपण बांध बांधू शकतो आणि पाणी साठवू शकतो. फक्त माणूस सर्व पाणी वापरू लागला तर इतर सजीवांचे काय होईल, है ना. सगळं पाणी जर माणसानेच वापरायचं ठरवलं तर बाकीचे पाणी काय होतील, पाण्या वाचून मरून जातील, बरोबर आहे की नाही. दूर बघा, माहीत आहे का तुम्हाला, दूर अंतरावरच्या विहीर, तलाव, पाण्याच्या टाक्या येथून पाणी घरापर्यंत आणण्यासाठी नळ मार्गाचा वापर करतात. हे पाणी काही ठिकाणी टँकरने आणले जाते. मग आता जिथं नळच नाही आहे, ठीक आहे, जिथं टाक्याच नाही आहे, जिथं पाणीच उपलब्ध नाही आहे, तर तिथं टँकरद्वारे पाणी दिलं जातं किंवा तिथं पोहोचवलं जातं.
आपण काय शिकलो बघा यामधून, आपल्याला मिळणारे सर्व पाणी पावसापासून मिळते, है ना. आपल्याला जितकं पण पाणी मिळतं ते सर्व पावसातून मिळतं. का समुद्रातून आणता येईल खारं पाणी प्यायला? तर खारं पाणी आपण पित नाही, आपण गोड पाणी पितो, है की नाही. पाण्याचे दोन प्रकार आहे, एक खारं पाणी असतं, एक गोड पाणी असतं. जे आपण पितो ते गोड पाणी आणि समुद्रात जे आहे ते खारं पाणी, ज्याच्यापासून मीठ तयार होतं. बरोबर आहे का? बघा, आपल्याला मिळणारे सर्व पाणी पावसापासून मिळते, है ना. पाऊस पडला तरच पाणी मिळतं. पावसामुळेच नदी, तलाव, झरे इत्यादी तयार होतात. आणि पाऊस पडला की मग नदीला पाणी येतं, तलाव तयार होतात, झरे वाहतात. बरोबर आहे का? नदीची सुरुवात डोंगरासारख्या उंच ठिकाणी होते व ती उताराकडे वाहत जाते. म्हणजे नदीचा उगम स्रोत ज्याला आपण म्हणतो तो कुठं असतो? कुठल्या तरी एखाद्या डोंगरावर असतो आणि तिथून ते वाहत येतं. म्हणजे उंचावरून उताराकडे ते वाहत जात असते नदी. पावसाचे पाणी साठवणे आवश्यक असते, है ना. आपण काय शिकलो? पावसाचे पाणी साठवणे खूपच आवश्यक आहे.